मला जाणीव आहे मित्रांनो की आज या ठिकाणी तीन वक्ते आहेत. मी स्वतः आहे, बालाजी भुरे सर आहेत, चव्हाण सर आहेत. त्यामुळं जास्त विस्तृत न बोलता भाषिक क्षमताचा विकास कसं करायचा ह्या विषयावर मी थोडक्यात एक दोन टप्प्यामध्ये ह्या ठिकाणी मी माझं व्याख्यान देणार आहे. टप्पा पहिला असेल की भाषेचा उगम कसा झाला असेल किंवा का झाला असेल किंवा त्याचे काय अनेक जे सिद्धांत आहेत त्याविषयी तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचबरोबर जगामध्ये किती भाषा आहेत, किती भाषा बोलल्या जातात, भारतामध्ये किती भाषा बोलल्या जातात, तसेच महाराष्ट्रामध्ये ज्या राज्यात आपण राहतो त्या राज्यामध्ये आपण किती भाषा बोलतो ह्याविषयी तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचबरोबर भाषेची आवश्यकता काय आहे आपल्या जीवनासाठी त्याविषयी मी थोडं थोडं तुम्हाला सांगणार आहे. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये जो आपला मेन विषय आहे तो म्हणजे भाषिक क्षमता विकास, त्याविषयी मी माझं या ठिकाणी मत मांडणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की मी इंग्रजीचा प्राध्यापक आहे, इंग्रजी भाषा शिकवतो आणि कदाचित त्यामुळंच कदम सरांनी हा विषय माझ्याकडे दिला असेल भाषिक क्षमता विकास या विषयावर बोलण्यासाठी. तर या ठिकाणी मी मराठी, हिंदी या भाषेवर न बोलता शेवटच्या टप्प्यामध्ये जे माझं मी मत मांडणार आहे की भाषेचा क्षमता विकास कसा करायचा, तर मी फक्त इंग्रजी भाषेविषयीच माझं मत मांडणार आहे किंवा इंग्रजी भाषेचा क्षमतेचा विकास कसा करायचा ह्याविषयी मी तुम्हाला अंतिम टप्प्यामध्ये थोडक्यामध्ये सांगणार आहे. तर जसं मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की भाषेचा उगम कसा झाला असेल, तर मानवी इतिहास खूप मोठा आहे, लाखो वर्षाचा मानवी इतिहास आहे. परंतु आपण ज्यावेळेस भाषेचा विचार करतो त्यावेळेस फक्त पाठीमागचे 50,000 ते 1 लाख वर्ष याच कालखंडामध्ये ह्या भाषेचा विकास झालेला दिसून येतो. ज्यावेळेस आपले तज्ज्ञ लोक आहेत, ज्यावेळेस त्यांनी अभ्यास केला की बा माणसानं भाषा कधी शिकला असेल, तर त्यांना आढळून आलं की पाठीमागचे 50,000 वर्ष ते 1 लाख वर्ष या कालखंडामध्ये माणसानं काय केलं आहे, भाषेचा उगम केलेला आहे किंवा भाषा शिकायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. तर ह्याविषयी उगम कसा झाला असेल हे सांगणारे प्रामुख्याने तीन सिद्धांत आहेत. पहिला सिद्धांत आहे सामाजिक गरजेचा सिद्धांत, की सामाजिक गरज म्हणून ह्या भाषेचा उगम झाला असेल. माणूस हा सामाजिक प्राणी आहे. ज्यावेळेस माणूस म्हणजे प्राथमिक अवस्थेमध्ये होता तेव्हा सुद्धा तो काय करायचा, टोळीने राहायचा. माणूस एकटा कधीच राहत नव्हता, माणूस टोळीने राहायचा. म्हणजे माणूस हा सामाजिक प्राणी आहे, त्यामुळे त्याला आपल्या विचाराची देवाणघेवाण करण्यासाठी, समाजामध्ये वागण्यासाठी, समाजामध्ये काम करण्यासाठी त्याला भाषेची गरज वाटली असेल आणि त्याच्यामुळे सामाजिक गरजेतून काय झालं असेल, भाषेचा उगम झाला असेल, असा एक सिद्धांत सांगतो. दुसरा एक सिद्धांत आहे बो वाव नावाचा, बो वाव नावाचा एक सिद्धांत आहे. त्यामध्ये असं म्हटलं जातं की निसर्गामध्ये अनेक प्रकारचे आवाज ऐकू येतात.
त्याचबरोबर अनेक पक्षी आहेत, अनेक प्राणी आहेत, ते आवाज करतात. प्राण्याचे आवाज असतात, तुम्ही माहीत माहीत तुम्हाला, प्राण्याचा आवाज असतो, पक्ष्यांचा आवाज असतो आणि त्या पक्षाच्या आणि प्राण्याच्या आवाजातून प्रेरणा घेऊन माणसाने काय केलं असेल? भाषेचा उगम केला असेल किंवा भाषेची सुरुवात त्यांनी केली असेल. हा एक सिद्धांत आहे. तिसरा एक सिद्धांत आहे हावभावाचा सिद्धांत. हावभाव, एक्सप्रेशन्स. आपल्या चेहऱ्यावरती अनेक हावभाव असतात आणि त्या हावभावाला काय दिले आहे? आवाजाची जोड. हावभाव प्लस आवाज बरोबर शब्द. म्हणजे हावभाव आणि आवाज ह्याच्या एकत्रीकरणातून काय झालेलं आहे? शब्दांची निर्मिती झालेली आहे आणि त्यातून काय झालेलं आहे? भाषेचा उगम झालेला आहे. म्हणजे प्रामुख्याने असे तीन सिद्धांत आहेत. ह्या तीन सिद्धांताच्या आधारे आपण सांगता येईल की बा कशा पद्धतीनं 50,000 वर्षापूर्वी म्हणा किंवा 1 लाख वर्षापूर्वी म्हणा, ह्या भाषेचा सुरुवात किंवा भाषेचा उगम झाला असेल. सामाजिक गरज, दुसरं कोणता? बो वाव सिद्धांत आणि तिसरा आहे हावभावाचा सिद्धांत. तर ह्या तीन सिद्धांताच्या आधारे भाषेचा उगम झाला असेल असं तज्ज्ञ लोक सांगतात. आता ज्यावेळेस आपण संपूर्ण जगाचा विचार करतो की जेव्हा जगामध्ये मग किती भाषा बोलल्या जात असतील? इपिथोलॉग नावाची संस्था आहे, इपिथोलॉग नावाची संस्था आहे आणि त्या संस्थेने सर्वे केला तेव्हा जगामध्ये किती भाषा बोलल्या जात असतील, तर आज घडीला जगामध्ये 7159 इतक्या भाषा बोलल्या जातात. एवढी हजारोच्या संख्येमध्ये भाषा आहे. परंतु त्यातल्या 44% भाषा अशा आहेत की ज्या आज धोक्यामध्ये आहेत. धोक्यामध्ये म्हणजे कसं, की त्या आता भाषा नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत, कारण त्या भाषा बोलणारे फक्त काही हजारोच्या संख्येमध्ये लोक आहेत. दुसऱ्या बाजूला असं सांगता येईल की आपल्याला की 23 भाषा जगामध्ये अशा आहेत की त्या 23 भाषा जगातले 50% लोक बोलतात. 50% म्हणजे किती मग? आता जगाची लोकसंख्या किती आहे सध्या? साधारणतः 800 कोटीपेक्षा जास्त जगाची लोकसंख्या आहे आणि त्यातले 50% म्हणजे 400 कोटी लोक किती भाषा बोलतात? फक्त 23 भाषा बोलतात. म्हणजे प्रमुख भाषा 23च आहेत. त्याच्यामध्ये आपली हिंदी पण येते. आपली जी भाषा आहे भारतातली हिंदी आहे, इंग्रजी भाषा आहे, ती 23 भाषामध्ये ती येते. हे झालं जगाचं. तर ज्यावेळेस आपण भारताचा विचार करतो त्यावेळेस भारतामध्ये किती भाषा आहेत मग? तर आपल्याला माहीत आहे की भारतीय संविधान जे आहे त्याच्या 8व्या सूचीमध्ये केवळ 22 भाषेचा समावेश आहे. म्हणजे भारतामध्ये विचार केला तर प्रमुख 22 भाषा आहेत. हे झालं संविधानाचं. परंतु प्रत्यक्षामध्ये भारतामध्ये 800च्या आसपास भाषा बोलल्या जातात आणि त्यातल्या जवळपास 200 भाषा ह्या बोलीभाषा आहेत. म्हणजे विविधता किती तुम्हाला समजेल भारतामध्ये की 800 भाषा आणि 200 बोली भाषा. तर या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की बोली भाषेचा आणि जे प्रमुख भाषा असतो त्यातला फरक काय असतो? तर बोली भाषा जी असते ती प्रामुख्याने फक्त बोलली जाते, त्याचं लेखन केलं जात नाही. तर समजा आपण मराठी भाषा बोलतो, आपण बोलतो आणि लिहितो पण ना, कारण त्याची भाषा आहे, देवनागरी लिपी आहे, लिपीमध्ये आपण लिहित असतो. तसं बोली भाषेचं नसतं. बोली भाषा काय केली जाते, फक्त बोलली जाते आणि त्याच्यामुळेच काय असतो, त्या बोली भाषा ज्या आहेत ना त्या ऱ्हास होण्याचा धोका असतो. मराठी भाषा कधी ऱ्हास होणार नाही. का बरं? कारण ती लिखित स्वरूपाची भाषा आहे आणि ग्रंथ आहेत आणि पुस्तकं आहेत, तर ते आपण काय केले आहेत, मराठी भाषेमध्ये लिहिलेले आहेत. हिंदी भाषेत तेच आहे, इंग्रजी भाषेत तेच आहे. म्हणजे जी भाषा लिखित स्वरूपाची असते त्या भाषेचा सहसा काय होत नाही, ऱ्हास होत नाही. परंतु बोली भाषा मात्र कशी असते, त्याला धोका असतो, कारण बोलणारे लोक कमी झाले, त्याचा वापर कमी होऊ लागला की ते काय होते, मग त्याची भाषा ऱ्हास पावते. तरी झालं भारताचं ते 800 भाषा प्रमुख आणि 200 बोली भाषा आहेत. महाराष्ट्रामध्ये काय, मराठी भाषा प्रमुख आहे आपली, आणि त्याचबरोबर 60 ते 70 भाषा कशा आहेत, बोली भाषा आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये वऱ्हाडी भाषा असेल, हो ना, कोकणी भाषा असेल, मालवणी भाषा असेल, अहिराणी भाषा असेल, तर अशा अनेक बोली भाषा महाराष्ट्रामध्ये पण बोलली जातात. आपल्याकडं लमाणी भाषा पण आहे, हा, लमाणी भाषा कशी आहे, बोली भाषाच आहे, त्याची लिपी नाही. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं जर संपूर्ण जगापासून महाराष्ट्रापर्यंत आपण जर प्रवास पाहिला तर एक दिसून येते आपण विविध प्रकारच्या भाषा जगामध्ये आहेत, हजारो भाषा आहेत. भारतामध्ये तेच आहे, राज्यामध्ये पण तेच आहे. ठीक आहे. म्हणजे माणूस भाषेचा वापर करतो, परंतु त्याच्यामध्ये खूप मोठी विविधता आपल्याला दिसून येते. सुरुवातीला मला सांगायचे होतं या भाषेविषयी की बाबा भाषा जी आहे ना ते सगळ्यात म्हणजे मौल्यवान देणगी आहे असं मी समजतो आपल्याला भेटलेली. कुणाची देणगी आहे? आपल्या पूर्वजांची. पूर्वजांची ना. समजा इंग्रजीसारखी काही भाषा असेल त्याच्यामध्ये लाखो शब्द असतात, कोणत्याही भाषेमध्ये हजारो लाखो शब्द असतात, परंतु त्या शब्दातला एक तरी शब्द आपण तयार केलाय का? नाही ना. रेडीमेड सगळं भेटले आपल्याला. आपण एवढे लकी आहोत की आपण अशा कालखंडामध्ये राहतो की ज्या ठिकाणी सगळी प्रगती झालेली आहे, वैज्ञानिक प्रगती झालेली आहे, भाषेची प्रगती झालेली आहे, आणि आपल्याला काय करायचा, वापर करायचा आहे. बरोबर आहे. म्हणून अशा कालखंडात राहतो आपण की आपल्याला रेडीमेड अशी भाषा आहे आणि गोष्टी रेडीमेड आहेत. म्हणून खरं तर आपण आपल्या पूर्वजांचे आभार मानले पाहिजेत की त्यांनी आपल्याला रेडीमेड अशी भाषा दिलेली आहे आणि त्याच्यामुळेच काय झालं आहे, आपल्याला आपली प्रगती करणं शक्य झालेलं आहे.
कारण भाषा तयार करणं सोपी गोष्ट नाही. त्याच्यामध्ये हजारो लाखो वर्ष गेलेली आहेत. त्यांनी जो स्ट्रगल केला पूर्वजांनी आपल्या, त्याच्यामुळेच काय झालेलं आहे, ही भाषा आपल्याला भेटलेली आहे. एकदम स्टँडर्ड आणि शुद्ध स्वरूपाची भाषा आज आपण वापरतो, आपण लिहितो, आपण वाचतो. ठीक आहे. मग आवश्यकता काय भाषेची आवश्यकता काय आहे आपल्याला? तर सर्वात प्रमुख आवश्यकता आहे आपली संप्रेषण म्हणजे कम्युनिकेशन. कम्युनिकेशन करण्यासाठी आपल्याला काय असतं? भाषेची आवश्यकता असते. मला वाटतं फर्स्ट इयरच्या पोरांना माहीत असेल की कम्युनिकेशनचे दोन प्रकार असतात, हो ना? कोणते?
स्पोकन कम्युनिकेशन आणि रिटन कम्युनिकेशन.
रिटन स्पोकन झालं, त्याचा दुसरा म्हणता येईल वर्बल आणि नॉन वर्बल म्हणू आपण त्याला. वर्बल आणि नॉन वर्बल. वर्बलमध्ये काय येतं? बोलण्याच्या माध्यमातून संवाद साधणं आणि लिखाणाच्या माध्यमातून संवाद साधणं, हे झालं वर्बल. आणि नॉन वर्बलमध्ये काय असतं? केवळ बॉडी लँग्वेजच्या माध्यमातून, हावभावाच्या माध्यमातून काय करणं? संवाद साधणं. म्हणजे हावभावाच्या ठिकाणी आपला विषय नाही, परंतु जे वर्बल कम्युनिकेशन आहे ते ज्या ठिकाणी आपल्याला बोलणं महत्त्वाचं आहे, ज्या ठिकाणी लेखन महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. तर ह्या माध्यमातून काय करतो आपण? संवाद साधतो. म्हणजे संवाद साधण्याचं प्रभावी माध्यम म्हणून काय आहे? भाषा आहे. मग भाषेशिवाय संवाद साधता येत नाही का? येतो ना. येतो का नाही? येतो. भाषेशिवायही संवाद साधता येतो. आपले पूर्वज जे होते, ज्यावेळेस भाषाच नव्हती त्यावेळेस संवाद साधत नव्हते का? साधत होते. आताही आपण साधू शकतो. किंबहुना भाषेशिवाय जो आपण संवाद साधतो ना, तोच काय असतो? जास्त प्रभावी असतो. तरीसुद्धा भाषेचं जे महत्त्व आहे संवादामधलं ते नाकारता येत नाही. 20% संवाद आपण भाषेच्या माध्यमातून साधत असतो आणि 80% जो संवाद आहे तो आपण काय करत असतो? आपल्या बॉडी लँग्वेजच्या माध्यमातून, आपल्या चेहऱ्याच्या हावभावाच्या माध्यमातून आपण तो संवाद साधत असतो. तरीसुद्धा भाषेचं महत्त्व नाही का? आहे. संवाद साधण्यासाठी भाषेचं महत्त्व आहेच. दुसरं काय महत्त्व मग भाषेचं? आपल्या डोक्यातले विचार, आपल्या भावभावना व्यक्त करण्यासाठी. आणि तिथं कोणाला तेव्हा फायदा होतो भाषेचा? फायदा होतो रायटर लोकांना, लेखकांना. कवी असेल, एखादा नाटककार असेल, कादंबरीकार असेल, त्याला आपल्या भावना व्यक्त करायच्यात. तो काय करेल? त्या शब्दाच्या माध्यमातून, त्या रायटिंगच्या माध्यमातून काय करेल? त्या ठिकाणी आपल्याशी संवाद साधेल, त्याच्या भावना, त्याचे विचार आपल्यासमोर मांडेल. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय? अनेक कौशल्य आहेत, अनेक प्रकारचे ज्ञान ह्या जगामध्ये आहे. ते जर कौशल्य आपल्याला शिकायचं असेल, ते तर ज्ञान आपल्याला मिळत असेल तर भाषेशिवाय पर्याय नाही. तुम्हाला भाषा आली पाहिजे पहिल्यांदा, भाषेवर प्रभुत्व पाहिजे, तरच तुम्ही जगातलं नॉलेज मिळवू शकता. त्याच्यामुळेच काय म्हटलं जातं, इंग्रजीला काय म्हणतो आपण? ज्ञान भाषा म्हणतो ना. इंग्रजीला काय म्हणतो? ज्ञान भाषा. का म्हणतो ना ज्ञान भाषा? कारण जे महत्त्वाचे शोध आहेत, वैज्ञानिक शोध असतील किंवा कॉम्प्युटरचे शोध असतील त्या क्षेत्रामधले, ते सगळे शोध काय झालेले आहेत? युरोपियन कंट्रीजमध्ये लागलेले आहेत.
आणि ज्यावेळेस शोध लागले किंवा मेडिकल सायन्स असेल, इंजिनिअरिंग असेल, त्या संबंधीचं सगळं लेखन जे आहे ते सगळं इंग्रजी भाषेमध्ये होतं अगोदर. अलीकडल्या काळामध्ये काय झालं, त्या ट्रान्सलेशन वगैरे सोय झालेली आहे ना, अनेक ॲप्स आहेत ट्रान्सलेशनचे, त्याच्यामुळं कुठलंही इंग्रजी साहित्य आपण काय करू शकतो, आपल्या मातृभाषेमध्ये कन्वर्ट करू शकतो. ही सोय आज आहे. परंतु ज्या काळामध्ये हे पुस्तकं लिहिली गेली असतील त्या काळामध्ये ज्यांना इंग्रजी येतं त्यांनाच केवळ ते ज्ञान मिळत होतं. त्याच्यामुळे आजही त्या भाषेचं महत्त्व कमी झालेलं नाही. जेवढे काय महत्त्वाचे कौशल्य आहेत, जे ज्ञान आहे, ते जर आपल्याला प्राप्त करत असेल तर आपल्याला भाषेचं काय असते, आवश्यकता असतेच. अनपढ माणसाला ज्ञान मिळेल का ते मेडिकल सायन्सचं, इंजिनिअरिंगचं, कॉम्प्युटरचं? नक्कीच नाही. सर्वात शेवटची गोष्ट सांगतो अजून एक, आपली सांस्कृतिक वारसा आहे आपल्याला, हो ना, एक सांस्कृतिक वारसा आहे, आता तो जतन आपल्याला करायचा आहे, आपली संस्कृती आपल्याला जतन करायची आहे, तो वारसा आपल्याला पुढल्या पिढीला द्यायचा आहे. त्यासाठी काय आवश्यक असते मग? भाषा आवश्यक असते. ते आपण कुठं लिहून ठेवणं आवश्यक आहे ना, पुढल्या पिढीला सांगणं आवश्यक आहे. आणि ज्यावेळेस आपण विचार करतो भारताचा, त्यावेळेस कसं आहे, एक खूप मोठा सांस्कृतिक वारसा भारतामध्ये, त्यामध्ये अनेक धार्मिक गोष्टी असतील, भाषेविषयी असेल, सण समारंभ असतील, हां, प्रथा असतील, परंपरा असतील, ह्या सगळ्याचं जर ज्ञान आपल्याला पुढल्या पिढीला द्यायचं असेल तर नक्कीच आपल्याला भाषेवरती प्रभुत्व असणं, भाषा अवगत असणं काय असतं, आवश्यक असतं. आणि शेवटचा आहे विचार प्रक्रिया. विचार करायचा आपल्याला, आपण व्यक्ती असलो विचार करतोच, शांत विचार करतो, परंतु तो विचार करताना काय करतो आपण, भाषेचा वापर करत असतो. बरोबर आहे का? म्हणजे माणसाची विचार प्रक्रिया कधी वाढली असेल, ज्यावेळेस त्यांना भाषेचा शोध लावला. बरोबर आहे का? म्हणजे तुमचं तर मेंटल डेव्हलपमेंट तुम्हाला करायचं असेल, तुम्हाला विचार करावा लागेल, आणि त्यासाठी पण आवश्यक काय असते, भाषा आवश्यक असते. त्याच्याशिवाय तुम्हाला तुमचा माइंड जे आहे ते डेव्हलप तुम्हाला करता येणार नाही. जसं आपण फिजिकल एक्सरसाइज केलं की आपली बॉडी स्ट्रॉंग होते ना, तशाच पद्धतीनं ज्यावेळेस तुम्ही विचार करता त्यावेळेस काय होत असतं, तुमचं माइंड स्ट्रॉंग होत असतं. विचार हा करायचाच असतो, करावाच लागतो. त्याच्यासाठी जर तुम्हाला तुमचं माइंड डेव्हलप करायचं असेल तर, आणि त्यासाठी तुम्हाला भाषेची आवश्यकता असते. ठीक आहे. तर ह्या सगळ्या जनरल गोष्टी झाल्या भाषेविषयी. आता मी बोलतो इंग्रजी भाषेविषयी. आता आपला मूळ विषय कोणता आहे, भाषिक क्षमता विकास, हा, इंग्लिश लँग्वेज डेव्हलपमेंट. आता आपण इंग्रजीकडे वळायचं. काय वळायचं आहे? कारण अनेक मुला स्वप्न असते, मला स्पर्धा परीक्षा करायची आहे, मला हे बनायचं ते बनायचं आहे, हां. तर त्या सगळ्यासाठी तुम्हाला इंग्रजी भाषा अक्वायर करणं म्हणजे काय, ती मिळवणं आणि त्याच्यामध्ये मास्टरी करणं, ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. केवळ इंग्रजी भाषा शिकून चालत नाही. समजा मी ते इंग्रजी बोलू लागलो, तुम्हाला सगळं कळतं मी काय बोलतो ते, हे अक्वायरिंग झालं तुमचं. तुम्हाला इंग्रजी भाषा कळते, परंतु तुम्ही इंग्रजी भाषेमध्ये मास्टर आहात का, ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. इंग्रजी भाषा येणं आणि इंग्रजी भाषा परफेक्ट येणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. भारतामध्ये 70-80% लोकांना इंग्रजी येते, दुसऱ्यांना बोलायला कळतं ना आपल्याला, परंतु स्वतःला बोलता येतं का, बोलता आलं तर ते परफेक्ट बोलता येतं का, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर त्यासाठी फक्त 4 कौशल्य आहेत. कुठल्याही भाषा शिकायचं म्हणजे 4 कौशल्य असतात. इंग्रजी भाषा शिकायची म्हणजे तुम्हाला ते 4 कौशल्य तुम्ही परफेक्ट, त्यामध्ये तुम्ही मास्टर होणं आवश्यक असतं. पहिलं कौशल्य कोणतं? लिसनिंग. लिसनिंग म्हणजे काय? ऐकणे. ऐकणे. तुम्हाला वाटलं ऐकणे म्हणजे काय खूप अवघड गोष्ट आहे का? जर कोणी बोलत असलं आपण ऐकतोच ना. त्या ठिकाणी फक्त ऐकायचं नाही आपण, तर मन लावून ऐकायचं आहे, समजून घ्यायचं आहे. पुढला काय व्यक्ती बोलतोय ते तुम्हाला समजून घ्यावं लागेल. समजून घ्यायचं नाही तर फक्त काय करायचं, तुम्हाला समजतं हे दाखवावं लागेल. कसं? तुमच्या रिस्पॉन्सच्या माध्यमातून, तुमच्या फीडबॅकच्या माध्यमातून. समजा या ठिकाणी मी तुम्हाला बोलतोय, मग तुम्हाला समजतं का नाही हे मला कळतं. कसं कळतं? तुम्ही फीडबॅक देता मला. कसं? यानं मान हलवली, आता पाटलाने मान हलवली, आता मान हलवलं म्हणजे काय झालं? हा फीडबॅक झाला. मान कधी हलवतो माणूस पॉझिटिव्हली? ज्यावेळेस कळतं पुढला माणूस काय बोलतो हे ज्यावेळेस तुम्हाला कळतं ना, तुम्ही काय करता? पॉझिटिव्ह तुमची मान हलवता. ह्याला काय म्हणायचं? लिसनिंग म्हणायचं, लिसनिंग स्किल म्हणायचं. बघ मी बसलोय, माझ्या कानावर शब्द येतात, मी ऐकतोय, त्याला लिसनिंग स्किल नाही म्हणायचं. पुढल्या व्यक्ती काय बोलतो ते मला समजतंय, ते समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. सगळ्यात महत्त्वाची स्किल भाषेच्या बाबतीत म्हणजे लिसनिंगच आहे. आणि आपण एक उदाहरण देऊन सांगू शकतो, ते म्हणजे काय? लहान मुलाचं. लहान मुलाचं ज्यावेळेस लहान मूल 2-3 वर्षाचं होतं ना, त्यावेळेस बरेच शब्द पाठ होतात, त्याला चांगलं बोलता येतं, हो ना. तो चांगलं कम्युनिकेशन करतो मुलगा 2-3 वर्षाचा, तो भाषा शिकतो. कसं शिकतो? शाळेत जातो का मुलगा तो लहान? पाटी पेन्सिल लिहितो का? नाही. तरी ते लहान लेकरू बोलायला लागतं घरातलं. त्याच्यामध्ये एकच स्किल असते, ते म्हणजे कोणती? लिसनिंगची. लहान मुलं किंवा आपण सर्वजण जी भाषा शिकलो आहोत ना, ते केवळ फक्त ऐकूनच आपण भाषा शिकलो आहोत, बरोबर आहे? त्याच्यामुळे ज्याचे कान चांगले आहेत तेच लोक काय करतात? शिकतात. आपला जर ऐकून नसतं आलं तर आपण भाषा शिकलो असतो का? नसतो शिकलो. म्हणून ऐकणं किती महत्वाचं आहे हे तुम्हाला ह्या गोष्टीहून समजेल. ठीक आहे. दुसरं स्किल आहे स्पीकिंग, बोलणं. बोलणं हे तितकंच महत्वाचं आहे, कारण बोलण्याच्या माध्यमातून काय करतात, तुमचे विचार, तुमच्या भावना व्यक्त करत असतात. तर त्यासाठी तुम्हाला त्या भाषेवरती कमांड असणं आवश्यक आहे. तुमचं बोलणं प्रभावी असलं पाहिजे, दुसऱ्याला पटलं पाहिजे, हां. त्यासाठी तुमच्या त्या भाषेवरती तुमचं कमांड असलं पाहिजे. तर त्यासाठी जाणून बुजून तुम्हाला बोलण्याची जी कला आहे, स्किल आहे, ती तुम्हाला डेव्हलप करावी लागेल. तिसरं स्किल कोणते आहे? रिडिंग, वाचन कला.
इंग्रजीमध्ये समजा वाचायचं मला, तर तुम्ही मास्टर पाहिजेत. भाषेवर मास्टरी असल्याशिवाय तुम्हाला इंग्रजीमध्ये वाचता येणार नाही. अनेक अवघड शब्द असतात, त्या अवघड शब्दाची तुम्हाला मिनिंग माहीत पाहिजे. एक वाक्य वाचलं त्याचा अर्थ काय, दोन वाक्य कसे जुळतात, हो ना. केवळ वाचणं महत्त्वाचं नाही, तर त्याचा अर्थ पण तुम्हाला समजला पाहिजे. रीडिंग करताना अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे, स्पीड. तुमचा स्पीड पण तुमचा फास्ट पाहिजे. स्लो स्पीडनं जर तुम्ही वाचता असाल तर ते वाचन तुमचं नाही चांगलं नाही होणार, तुम्हाला समजणार नाही त्या गोष्टी. पुस्तक कोणतं आहे त्यानुसार पण तुम्हाला स्पीड तुम्हाला मेंटेन करावं लागेल. तुम्ही काय वाचताय त्यानुसार किती लक्ष देऊन वाचायचं हे तुम्हाला ठरवता आलं पाहिजे. समजा एका तुम्ही कादंबरी वाचतायत करमणूक म्हणून आणि तुमचं अभ्यासाचं वाचतायत, परीक्षेचा अभ्यास आहे ते वाचतायत, दोन्ही वाचनच आहे, परंतु दोन्हीमध्ये खूप मोठा फरक आहे. तुमचे हेतू वेगवेगळे आहेत. एका ठिकाणी तुम्ही काय करता, फक्त करमणूक म्हणून वाचता आणि एका ठिकाणी परीक्षेमध्ये मला लिहायचं आहे म्हणून तुम्ही वाचता. मग त्यानुसार तुम्ही काय केलं पाहिजे, त्याला महत्त्व दिलं पाहिजे, थोडा वेळ, थोडी स्पीड त्या ठिकाणी तुम्ही काय केलं पाहिजे, मेंटेन केली पाहिजे. अजून स्किल आहे स्किमिंग नावाची. जेव्हा तुम्ही पेपर वाचता, पेपर आपण सगळेच वाचतो, लाईन वाचतो का सगळे पेपर आपण? नाही वाचत. 5 मिनिटात पेपर वाचून होतं आपला. कशामुळे होतं असं? कारण जे मोजकं मोजकं आहे त्याचं काय करतो आपण, त्याचं वाचन करत असतो, डिटेलमध्ये आपण जात नाही. म्हणून डिटेल काय वाचायचं आणि मोजकं काय वाचायचं ह्याची पण कला तुम्हाला अवगत असली पाहिजे. त्याच्या महत्त्वानुसार तुम्ही ते ठरवायचं की कोणती गोष्ट महत्त्वाची आहे, कोणती गोष्ट मी लाईन टू लाईन वाचली पाहिजे, शब्दात प्रत्येक शब्दाचा अर्थ मला कळाला पाहिजे. ठीक आहे. सगळ्यात शेवटची कला आहे स्किल म्हणजे रायटिंग. रायटिंग सोपं नाही, जसं बोलणं अवघड आहे तसंच काय लेखन करणं पण अवघड आहे. आपण सगळेच निबंध लिहिता परीक्षेमध्ये, हो ना, ती रायटिंग स्किल आहे तुमची. त्याच्यावरून कळतं त्या तुमच्या शिक्षकाला की तुम्ही किती पारंगत आहात रायटिंगमध्ये, तुमच्या किती चुका होतात, किती शब्द चुकतात, तुमचे काय विचार आहेत, तुम्ही कसे मांडलेत, हो ना. म्हणून सर्वात अवघड कला जर कोणती असेल भाषेमधली ती असते रायटिंगची. मग त्यासाठी एकच गोष्ट आहे, तुम्हाला सराव असणं आवश्यक आहे. नको, सराव असणं आवश्यक आहे त्याचा रायटिंगचा. आणि केवळ आपण स्वतः सराव करून चालत नाही मित्रांनो. एवढं बघा मुलांनो, रायटिंग सुद्धा तुम्हाला सुधारायची असेल तर केवळ तुम्ही लेखन करून चालणार नाही. का चालणार नाही? कारण तुमच्या चुका काय होत आहेत हे तुम्हाला स्वतःला कळतं का? कळतं का? नाही कळत. जर कळलं असतं मी चुका केली असते का? नाही केली असते. पण जर तुम्हाला खरंच तुमची रायटिंग सुधारायची असेल तर तुम्ही लेखन करत जा आणि ज्याला चांगलं इंग्रजी येतं त्याला तुम्ही दाखवत जा, तुमच्याकडून दाखवायचं, तुमच्याकडून चेक करून घ्यायचं. असं तुम्ही बरेच दिवस केलात तर एक दिवस नक्कीच तुम्ही परफेक्ट रायटर बनू शकता. तर त्यासाठी तुम्हाला एक मेंटर असणं आवश्यक आहे की जर तुम्हाला काय करेल, तुमच्या चुका ज्या होतात लेखनातल्या त्या चुका तुमच्या काय करेल, सांगून तुम्हाला आपोआप काय होईल, मग तुमचं रायटिंग चांगलं होईल. तर ह्या चार स्किल आहेत मित्रांनो. तर ह्या जर चार स्किलचा जर तुम्ही अभ्यास केलात तर नक्कीच तुमचं जे भाषा कौशल्य आहे ते नक्कीच विकसित होऊ शकतं. मग काय करायचं उपाय आता? मग तुम्हाला झोकून द्यावं लागेल. मला इंग्रजी शिकायचंच आहे, मग काय करायचं? मग इंग्रजी पुस्तक वाचा, इंग्रजी न्यूजपेपर वाचा, जर्नल्स असतात, मॅगझिन्स असतात, इंग्रजी चित्रपट असतात, ते तुम्ही पहा. त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे महत्त्वाची अजून, किंवा समजा तुम्ही ठरवलं इंग्रजी चित्रपट पाहायचा म्हणून आणि एखादा अमेरिकन चित्रपट तुम्ही पाहू लागला, अमेरिकन इंग्लिश, प्रॉब्लेम काय होतो आपला भारतीय लोकांचा बरं विशेषतः, माझाही होतो, त्यांचे जे ॲक्सेंट असतात, उच्चार, ते आपल्याला कळत नाहीत. कोणाचे? अमेरिकन लोकांचे किंवा ब्रिटिश लोकांचे. आपल्याला म्हणजे आपले मास्टरी असते इंग्लिशवरती, परंतु बरेच उच्चार त्यांचे आपल्याला कळत नाहीत. त्याच्यामध्ये तुम्ही पाहिला असेल टीव्हीवरती बघा, पिक्चर जर लागला असेल इंग्रजी तर खाली पण सब टायटल देतात, सब टायटल असतात. त्याचं कारण तेच आहे, पण ते काय बोलू लागलं आपल्याला कळावं म्हणून काय खाली दिलं असतं, सब टायटल दिले असतात. म्हणून जर भारतीय चित्रपट असेल, भारतीय चित्रपट इंग्रजीमधला, तर तो तुम्ही बघणं काय जास्त आवश्यक आहे. किंवा न्यूज चॅनल्स असतात इंग्रजीमध्ये, ते तुम्ही बघा. ठीक आहे, सराव करा रोजच्या जीवनामध्ये तुम्ही इंग्रजी भाषेचा वापर करा बोलताना, घरी बोला, मित्रासोबत बोला, तुमच्या सरासोबत बोला. ठीक आहे, सराव करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर एखादा विषय घ्या, त्याच्याविषयी वाचन करा, त्याच्याविषयी लेखन करा, त्याच्याविषयी चर्चा करा. व्याकरण आहे त्याचा अभ्यास करा, किंवा अनेक लोक भाषणं असतात इंग्रजीमधले, त्याचा तुम्ही अभ्यास करा, ऐका तुम्ही, कारण बऱ्याच गोष्टी आपल्याला दुसऱ्याला ऐकून शिकता येतात. तर अशा अनेक गोष्टी करण्यासारख्या, की जेणेकरून आपली जी इंग्रजी भाषा आहे त्याच्यामध्ये आपली क्षमता जी आहे ती आपण विकसित करू शकतो. तर ह्या जर गोष्टी आपण केलात तर नक्कीच काय होऊ शकतं, हे तर आपलं व्यक्तिमत्व सुधारतं आणि त्याचबरोबर करिअर जे आहे आपलं भविष्यातलं, त्याच्यासाठीही आपल्याला काय होतो, याचा फायदा होतो. तर मला वाटतं इतक्या गोष्टी पुरेशा आहेत, एवढं सांगतो या ठिकाणी आणि थांबतो. धन्यवाद.